तर गेल्या काही दिवसांपासून मराठवाड्यात पडत असलेल्या सततच्या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. एक जानेवारी ते एकोणीस मे पर्यंत मराठवाड्यातील एकूण चार हजार दोनशे अठरा हेक्टर पिकांवरील पिकांचं मोठं नुकसान झालं. ज्यात एकशे बेचाळीस हेक्टर जिरायत पीक, चारशे अठ्ठावन्न बागायत आणि सव्वीस हेक्टरवरील फळबागांचं नुकसान झालं. तसंच अवकाळी पावसामुळे मराठवाड्यातील एकशे अठरा घरांची पडझड झाली आहे. तीनशे एक्क्याण्णव जनावरांचा मृत्यू झालाय. यासोबतच याच अवकाळी पावसामुळे एकवीस व्यक्ती जखमी झाल्या असून सत्तावीस व्यक्तींचा मृत्यू झालाय. या अवकाळी पावसामुळे सात हजार एकशे सेहेचाळीस शेतकऱ्यांना फटका बसलेला आहे. तर या सगळ्या संदर्भातले अपडेट्स आपण घेणार आहोत. आपले प्रतिनिधी आपल्यासोबत तीन ठिकाणून जोडले गेले आहेत. धाराशिवहून आपले प्रतिनिधी ओंकार कुलकर्णी आपल्यासोबत जोडले गेले आहेत. सोबतच जालन्यातनं लक्ष्मण सोळुंके आणि नांदेडमधनं योगेश लाटकर हे तिन्ही प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेले. त्यांच्याकडनं अधिकचे अपडेट्स आपण घेणार आहोत. सगळ्यात आधी जाऊया धाराशिवमध्ये. ओंकार, तुमच्याकडची काय परिस्थिती?
लोहारा, उमरगा, तुळजापूर आणि धाराशिव या चार तालुक्यांमध्ये मोठ्या प्रमाणात हा जो अवकाळी पाऊस जो आहे तो पडताना पाहायला मिळत आहे. यामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. खास करून शेतीतील जे काही फळबाग आहेत त्यांचं नुकसान जे आहे ते धाराशिव जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात झालेलं पाहायला मिळत आहे. यासोबतच अनेक घरांची पडझड झाल्याचे देखील जे बातम्या ज्या आहेत ते कुठेतरी समोर आलेल्या आहेत. त्याचबरोबर दोन जण जे आहेत ते या अवकाळी पावसामुळे दगावलेले आहेत, तीन जण जखमी झालेले आहेत, तर छप्पन घरांची पडझड झाल्याची जी माहिती आहे ती प्रशासनाकडून देण्यात आलेली आहे. एकंदरीत जर पाहिलं तर तब्बल दोनशे शहाण्णव हेक्टर क्षेत्रावरील जे हे जे काही नुकसान झाल्याचं आहे ते प्रशासनाकडून सध्या सांगण्यात येत आहे. ही जी आकडेवारी आहे ती कुठेतरी वाढण्याची देखील आगामी काळामध्ये शक्यता आहे. एकंदरीत जर पाहिलं तर गेल्या पाच सहा दिवसापासून हा जो काही सर्व पाऊस आहे त्याच्यामुळे जिल्ह्यातील जनजीवन जे आहे ते पूर्णपणे विस्कळीत झालेलं पाहायला मिळत आहे. आता जर पाहिलं तर हा जो पाऊस आहे तो अवकाळी पाऊस आहे. उन्हाळ्यात ऐन उन्हाळ्यात हा जो पाऊस पडत आहे त्यामुळं खरीपाची जी तयारी आता शेतकऱ्यांना करायची आहे, इथून पुढे त्यासाठी लागणारे जे काही पैसे असतील, जे काही अर्थकारण पुढील काळामध्ये लागणार आहे त्यासाठी त्याच्या पूर्व म्हणजे त्याच्या अगोदरच शेतकऱ्यांना हा अवकाळीनं मोठा तडाखा दिलेला आहे. त्यामुळं शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. त्याच अनुषंगाने आता हे जे काही पंचनामे आहेत ते करावेत आणि लवकरात लवकर या संदर्भातील मदत जी आहे ती मिळावी अशी मागणी जी आहे ती आता जिल्ह्यातील नागरिक असतील, शेतकरी कुठेतरी करताना पाहायला मिळतात.
निश्चितच शेतकऱ्यांना लवकरात लवकर नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी देखील होते. आपण थेट जालन्यात जाणार आहोत. लक्ष्मण सोळुंके आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. लक्ष्मण, जालना जिल्ह्यात तीस गावं अवकाळीमुळे बाधित झालेली आहेत. या संदर्भातले काय अधिकचे अपडेट्स आहेत?
सौरभ, आपण जर बघितलं तर गेल्या पाच दिवसापासून अवकाळीचा मोठा फटका जालना जिल्ह्याला बसलेला आहे. आपण बघितलं जर या अवकाळी पावसामुळे तीस गावं हे या ठिकाणी बाधित झालेले आहे. त्याचबरोबर आपण बघू शकतो की या जवळपास जालना जिल्ह्यात जर आपण बघितलं तर जालना जिल्ह्यामध्ये या ठिकाणी सात जणांचा या ठिकाणी मृत्यू झालेला आहे, तर त्याचबरोबर सात जण हे गंभीर जखमी झालेले आहेत. त्याचबरोबर जवळपास पंच्याऐंशी मुक्या जनावरांचा या ठिकाणी मृत्यू झालेला आहे. आणि एकंदरीत जर बघितलं तर जालना जिल्ह्यातील या संपूर्ण अवकाळी आणि या आठ दिवसात झालेल्या जो गारपीट आठ दिवसापूर्वी झालेली गारपीट होती, त्याचबरोबर या पाच दिवसात झालेला जो अवकाळी पाऊस होता याच्यामध्ये जवळपास दोन हजार सहाशे पंचेचाळीस गावं या ठिकाणी बाधित झालेले आहे. आणि एकंदरीत जर बघितलं आपण तर एक हजार नऊशे पंचवीस हेक्टर या ठिकाणी संपूर्णपणे बाधित झालेला आहे. गेल्या पाच दिवसापासून जो अवकाळी पाऊस सुरू आहे, वादळी वारा सुरू आहे, याच्यामुळे अनेक झाडं या ठिकाणी उन्मळून पडलेली आहेत. त्याचबरोबर अनेक जनावरांचं नुकसान झालेलं आहे. शेतकऱ्यांचे जे शेतातील गोठे असतात ते सुद्धा उडून गेलेले आहे. आपण जर एकंदरीत जर संपूर्ण जालना जिल्ह्यात जर बघितलं तर या ठिकाणी आता मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या येणाऱ्या मान्सूनची या ठिकाणी शेतकरी तयारी करतायत, पेरणीची तयारी सुद्धा या ठिकाणी सुरू आहे. मात्र आपण बघितलं तर या गेल्या पाच दिवसात या अवकाळी पावसामुळे संपूर्ण जी मशागतीचे काम आहे हे पूर्णपणे बाधित झालेले आहे आणि त्यामुळे अनेक शेतकऱ्यांच्या आता अडचणीत वाढ झालेली आहे, कारण की मान्सून आता लवकर दाखल होणार अशी हवामान खात्याकडून अंदाज वर्तवला जात असतानाच आपण बघू शकतो की या ठिकाणी जे खरीप हंगामाची जी कामे आहेत ती पूर्ण होऊ शकत नाहीये, त्यामुळे अनेक शेतकरी जे आहे ते आता अडचणीत सापडलेले आहे. सौरभ.
<clears throat> निश्चितच थेट जाऊया नांदेडमध्ये, आपले प्रतिनिधी योगेश लाटकर आपल्यासोबत जोडले गेले आहेत. योगेश, नांदेडमधली काय परिस्थिती?
निश्चित सौरभ, नांदेड जिल्ह्यामध्ये मागच्या सतरा दिवसापासून संपूर्ण मराठवाड्यामध्ये अवकाळी पावसानं थैमान घातलेलं आहे. या पावसामुळे मराठवाड्यामध्ये आतापर्यंत विजा पडून सत्तावीस लोकांचा मृत्यू झालाय. नांदेडमधील पाच व्यक्तींचा याच्यामध्ये समावेश आहे. साधारणपणे तीनशे एक्क्याण्णव जनावरं जी आहेत ती यामुळे मृत्युमुखी पडली आहेत. साधारण सहाशे गावं या अमौसमी अवेळी पावसामुळे जे आहेत ती बाधित झाली आहे. तिथं नुकसान पोचलेले चार हजार हेक्टर क्षेत्र जे आहे शेतीचं त्याचं मोठं नुकसान जे आहे ते मराठवाड्यात झालेलं आहे. यात जी कोरडवाहू शेती आहे त्याचं नुकसान फारसं जरी नसलं तर जी बागायती शेती आहे ज्यामध्ये कोणी ऊस पीक असेल, केळीचं पीक असेल, अशी जी नगदी पिकं इथं घेतली जातात त्याला मात्र मोठा फटका बसलेला आहे. आणि अजून एक महत्वाचं नुकसान जे शेतकऱ्यांचे या अवेळी पावसामुळे होत आहे ते म्हणजे हा काळ जो असतो तो शेतीला मशागतीची कामं पूर्ण करून जून महिन्यात पेरणीची तयारी करण्यासाठीचा हा काळ असतो, परंतु या काळामध्ये कोणत्याही क्षणी पाऊस पडतोय आणि शेतामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचतंय, जमिनीत ओलावा आहे, चिखल होतोय आणि म्हणून ट्रॅक्टरनं जी नांगरणी फवारणी करावी लाग नांगरणी करावी लागते ती नांगरणी करण्यासाठी जी ट्रॅक्टर आहेत ते शेतात जाऊ शकत नाहीयेत आणि म्हणून शेती जी आहे ती जून महिन्यात पेरणीसाठी अजूनपर्यंत तयार झालेली नाहीये. कृषी विभागानं स्पष्टपणे शेतकऱ्यांना सल्ला दिलाय की या पावसाच्या भरवशावर आपण पेरणी करू नका. जोवर जमिनीमध्ये शंभर मिलीमीटर पर्यंत इथे पाऊस होत नाही आणि तो ओलावा धरत नाही तोपर्यंत पेरणी कुणीही करू नये.
अगदी
काही शेतकरी हे लगबगीनं पेरणी करायच्या देखील तयारीत आहेत. या पावसाचा एक फायदा मात्र निश्चित झालाय सौरभ, की मराठवाड्यामध्ये जे तापमान चौवेचाळीस अंशापर्यंत गेलं होतं ते नियंत्रणात आले. शिवाय पाण्याचं बाष्पीभवन होऊन जे पाणी निघून जात होतं ते थांबलंय आणि या पावसामुळे जे जलस्रोत आहेत ते जलस्रोत एक तर बाष्पीभवन थांबलं, त्यामुळे पाण्याची झीज थांबली आणि वरून पडणारा पाऊस आणि या सगळ्या याच्यामुळं थोडं बहुत पाणी जे आहे ते स्टोअर व्हायला सुरुवात झालेली आहे. एका बाजूने आपण याच्या नुकसानीचा विचार केला तर दुसऱ्या बाजूने याचा फायदा देखील होताना दिसतोय सौरभ.
निश्चितच नांदेडहून योगेश आपल्यासोबत जोडले गेलेले होते, जालन्याहून लक्ष्मण आणि धाराशिवमधून ओंकार, तिघांचेही मनपूर्वक धन्यवाद.